हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता मी जुईनगरच्या स्टेशनला उतरलेली आहे आणि ट्रेन नेरूळची ट्रेन पकडली लोकल आणि जुईनगरला उतरली, कारण तिकडनं पनवेलची ट्रेन माझ्याकडनं मिस झाली. आणि तसंही मला जुईनगरच्या dmartला जायचं होतं आणि मी पनवेलच्या dmartला गेली नाही, कारण बोलतात ना चार आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला असं म्हणतो ना, की मला घ्यायचे एक 2000पर्यंत वस्तू आणि जाण्यायेण्याचेच 250-200 रुपये जर मी ऑटोला घालवणार तर काही अर्थ नाही आहे. म्हणून मी जुईनगरच्या स्टेशनला उतरली. थोडीशी स्वतःला स्वतःला त्रास होईल तेवढं सामान वगैरे आहे ते घरी नेईपर्यंत थोडासा त्रास होईल, पण काही हरकत नाही आहे. तर म्हणून मी जुईनगर स्टेशनला उतरली, नाहीतर माझं लास्ट टाईमसुद्धा मला खूप प्रॉब्लेम झाला होता जुईनगरच्या स्टेशनवरून खूप सारं सामान वगैरे आणायचं, पण ह्यावेळेला खूप कमी होतं सामान, त्यामुळे म्हणजे जास्त वेळ घ्यायचं नाही. आणि आली तर आली, खूप सारी लाईन होती dmartला, प्रचंड लाईन होती. बरोबर मी 7 वाजता इथे पोचले होती, बरोबर बघू शकता 7 वाजले होते. आणि म्हटली चला एवढा गर्दीमध्ये बघा लाईन पण बिलिंगला लाईन, खूप सारी बिलिंगला लाईन होती. तर विचार केला 10 ते 15 मिनटामध्ये आवरून मला निघायचं आहे, कारण मग एवढ्या बिलिंगमध्ये लाईन उभं राहता राहता मला घराकडे पोचायलासुद्धा लेट होईल. दीपकसुद्धा लेट येणार होता आणि उद्या आयांशी शाळा सुरू होते, त्याच्यामुळे खूप सारी अशी तयारी करायची होती त्याच्यामुळे. सो इथे मी चीज घेतलेलं आहे. जसं मी म्हणाली होती मला मेयोनीज, चीज बऱ्याच साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यामुळे ज्या गोष्टी नको होत्या त्या मी टाळाटाळ करत होती. आणि ह्या गोष्टी आणि स्लीज वगैरे का घेत होती, कारण आयुषला टिफिनमध्ये ब्रेड चीज वगैरे द्यायला पटकन असा नाश्ता सकाळचा, कारण सकाळची मुलं नाश्ता करणार नाही, 8 वाजता त्याची शाळा असेल तर, त्याच्यामुळे टिफिनमध्ये व्यवस्थित हेवी नाश्ता दिला तर तो व्यवस्थित खाईल. आणि तोही कसं माहिती आहे का, असं स्वतःच्या हाताने तो मेसी करेल असं नाही त्याला नाश्ता द्यायचा होता, त्याला असा नाश्ता द्यायचा होता की जेणेकरून तो ड्राय वगैरे खाऊ शकतो. म्हणून मी बघत होते मिल्की मिस्ट हा नवीन ब्रँड आहे आणि हा ब्रँड आमचा आहे, त्याच्यामुळे मी बघत होते घेऊ की नको, पण नंतर मला विचार केला नको ठीक आहे, मला स्वतःला पर्सनली गो चीजचं स्लाईस आवडतं म्हणून मग मी तेच घेतलं. म्हटले ठीक आहे जे आहे ते आपल्याकडे आपण घेऊया. आणि गो चीजचं शेवटी स्लाईस घेतलं. आणि बघा थोडंसं खाऊ वगैरे घेतलं, जास्त काही सामान घेत बसली नाही. आणि हे पुन्हा मिल्की मिस्टचं ठेवून दिलं, कारण मला अजूनपर्यंत त्याची चव आवडलेली नाही आहे त्याच्यामुळे. सो तेलाच्या पिशव्या पण घेतल्या. आज काही फक्त काही तांदूळ घ्यायचे होते, तेलाच्या पिशव्या, 1-2 डाळी आणि ड्राय नाश्ता जो असतो म्हणजे बिस्किटं वगैरे असतात तीच घ्यायची होती. त्याच्यामुळे dmartला आली आणि एवढी भरपूर सारी गर्दी बघून मला थोडं कसरीच झालं. आणि खरं हो, मेयोनीज पण मला घ्यायचे होते, 2-3 प्रकारचे मेयोनीज होते. त्यातले मेयोनीज फक्त अंशने एक प्रॉपर व्हाईटवाला व्हेज असतो ना तोच आवडतो ब्रेडसोबत खायला, म्हणून मी तोच घेत होती. आणि तो छोटूसा पॅकेट मला 45 रुपीजला मिळाला. मोठा घ्यायचा नाही म्हटली नंतर घेऊया, कारण आता सध्या गरज काय आहे तेच घ्यायचं आहे आपल्याला माहिती आहे. म्हणून मी खूप सारे मेयोनीज बघत होती, पण ठीक आहे आपलं मनावरती कंट्रोल ठेवून म्हटले चला एकच घेऊया, आहे त्याच्यातच आपण समाधान मानून ठेवूया. सो बाकीचे सगळे सामान मग घेतले, मॅगी पण घेतलं आहे.
तांदूळ नाही आहे dmartला, आता मला पुन्हा रिलायन्सला जावं लागेल आणि तेवढं भयंकर गर्दी आहे.
कुठं होती मी? भयंकर गर्दी. माझा नंबर पण किती, 10वा 12वा नंबर आहे.
किती पटकन आवरलं ना, 15 मिनटामध्ये मी सामान आवरून उभी राहिली होती आणि बरोबर मला 45 मिनटं गेली होती रांगेमध्ये उभे राहण्यामध्ये. आणि आता कसं सगळे ऑफिस गोईंगवाले जेवढे होते ना तेवढे पॅरेंट्स dmartमध्ये आले होते, कारण मुलांचं बॅग वगैरे घ्यायचं होतं, प्रिंटिंग स्टेशनरी म्हणजे बुक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. बरोबर बघा 8:05 वाजलेले आहेत. मी आली होती 7 वाजता, बरोबर 15 मिनटांनी माझं हे झालं होतं, रांगेत लागली होती. आणि 1700चं बिल मी केलेलं आहे आणि 1700मधले वरचे जे 250-200 रुपये उरतील त्याचे मी रिलायन्समध्ये तांदूळ घेईन, कारण इकडचे तांदूळ संपले होते आणि जे होते ते एकदम ते वाडा कोलम टाईपचे होते आणि ते 70 आणि 80 रुपये म्हटले नको, थोडा अजून कष्ट घेऊया, थोडासा उतरूया मध्येच रिलायन्स फ्रेशला आणि तिथे आपण घेऊ, म्हणजे जे आपण घेतो ते आपल्याला परवडणार आहे. आणि ट्रेनमध्ये मी बसली, मस्त असा मला म्हणजे देवासाठी हार वगैरे दिसला होता आणि सोनचाफा पण होता, पण मी घ्यायच्या अगोदर सगळ्यांनी ऑलरेडी घेतला होता, कारण त्याचा सोनचाफ्याचा सुगंध मस्त असा ट्रेनमध्ये दुरळत होता. आणि मी म्हटली चला ठीक आहे मी पण घेते, पण मी घ्यायच्या अगोदर बाकीच्यांच्या त्यांना ऑर्डर आल्या होत्या की हमको भी देना, त्याच्यामुळे मग मला उरतील की नाही थोडा डाऊट आला होता. आणि मग माझ्यासाठी फक्त 2 उरले होते, तेही थोडेसे खराब पाकळ्या जरा झाल्या होत्या, म्हणून मग मी फक्त हारच घेतला. मस्त वाटलं एकदम छान. इवन ते तगरचे हे जे व्हाईटवाली फुलं होती ती तगरची होती, त्यांना वास येत नव्हता, पण मोगऱ्याच्या सॉरी सोनचाफ्याच्या ह्याच्याने एवढा सुगंध मस्त वाटत होता ना की असं त्या फुलांकडे आपण आकर्षित होतो असं होत होतं. आणि हे गजरे वगैरे मला आवडत नाही, पण मी विचार केला होता की देवाला हार करूया आणि माझं मंदिर ओपन असल्यामुळे ना हार वगैरे लावायचं थोडंसं नाही आहे, तरी पण मी फ्रेमसाठी हार घेतला होता, साईबाबांच्या फ्रेमसाठी हार घेतला होता, छोटासा होता कारण त्यांची फ्रेमच तशी छोटीशी होती म्हणून मी घेतला. हा 20 रुपयाचा होता. सो ट्रेनमधून फायनली उतरली आणि स्टेशनवरून सुद्धा रिक्षा केली, कारण सामान देखील होतं, 15 रुपये माझे गेलेत, काही हरकत नाही. त्याच्यानंतर रिलायन्स स्मार्टला गेली, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मला तांदूळ घ्यायचे होते, कारण ऑलरेडी 9चा ठोका वाजून गेला होता, अर्धा तास मला ट्रेनने यावे लागतात. तर इकडने मी घेतले, हे किती आहेत 48वाले जे तांदूळ आहेत, ज्यांच्याकडे जे अवेलेबल होते ते मी घेतले, जे नेहमी मी खाते, पण इथे रिलायन्समध्ये थोडे 2-3 रुपयांनी कमी असतात. सो इथे मी घेतले जे मी खाते आणि घरी पोचले. पटकन आयंशला पिकअप केलं, सामान घेऊनच मी आयंशला आणलं आणि त्याच्यानंतर पटकन म्हटली चला कुकर लावूया. दीपकसुद्धा लेट येणार होता आणि रात्री चिकन केलं होतं, तेच चिकन होतं. आयंशला मी लोणी तूप भात देईनच आणि आमच्यासाठी तांदूळ मी कुकर लावते आहे.
आयंश आता इथे खेळतो आहे आणि आयंशला दिलं होतं लिटिल हार्ट्स आणि आल्याला पटकन मी कुकर लावून घेते आणि त्याच्यानंतर मला हे सगळं सामान आवरायचं आहे. थोडीशी गडबड झाली dmartमध्ये, जरा तांदूळ वगैरे नव्हतेच, पण मग मला रिलायन्स स्मार्टमध्ये जावं लागलं आणि तिकडनं मी घेतलं. 10-15 मिनिटं थोडंसं मला लेट झालं, कारण बेबी सिटिंगवाल्या मावशीने मी सांगितलं होतं 8:30 वाजेपर्यंत येईल, पण मी तिथे पोहोचलेच काहीतरी 8:50ला पोहोचली, म्हणजे ऑलमोस्ट 9 वाजता मी तिथे पोहोचले. ठीक आहे, गाड्या वगैरे पण लेट होत्या, म्हणजे 10-10 5-5 मिनिटं लेट होत्या, <laughs> काही हरकत नाही. त्या दरम्यान मला व्हॅनवाले दादा होते, तर त्यांचासुद्धा फोन आला होता, तर ते म्हणाले की नर्सरीची मुलं आहेत, तर त्यांच्या म्हणजे मुलांसोबत पॅरेंट्स पण जाऊन एकदा मुलांना ड्रॉप करतील, कारण पहिलाच दिवस आहे, मुलं रडतील, घाबरतील, व्हॅनमध्ये बसायला एकटी, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत आहे. म्हणून त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही मुलांसोबत पण या, म्हणजे त्यांना एक दिवस किंवा 2 दिवस त्यांचा जो ते एकटापणा जो आहे किंवा ते घाबरतात. आता एवढा मोठ्या स्कूलमध्ये जायचं, ते काही प्री स्कूल नाही आहे की चला बाबा पर्टिक्युलर मुलं आहेत, भरपूर मोठं स्कूल आहे, त्याच्यामुळे त्यांना ते बघून एकंदरीत पहिल्या दिवशी भीती वाटेल, म्हणून सोबत पॅरेंट्सने यावं असं त्यांनी रिक्वेस्ट केली. सो नर्सरीचीच मुलं होती, त्यांच्याच मुलं म्हणजे त्यांच्याच मम्मी पॅरेंट्सना त्यांनी रिक्वेस्ट केली की या म्हणून. सो उद्याचा माझा उद्या कसं कसं होते मला तेच कळत नाही, कारण 8 वाजता 8:10ला व्हॅन तिथे येईल आणि मला स्वतःची तयारी करून आणि आयशची तयारी करून मला बरोबर 8:10ला खाली उतरायचं आहे. आता मी आयशला ड्रॉप करून परत येते किंवा तिकडनंच ऑफिसला जाते हा नंतरचा भाग आहे, त्या अगोदर मला माझं आवरायचं आहे आणि मला असं प्रिपेअर व्हायचं आहे की पहिलं सगळं आवरून मग आयशला उठवायचं आहे. पहिलं कसं व्हायचं की आयशला आंघोळ घालून त्याला नाश्ता करून मी ड्रॉप करायची, पण आता त्याला आंघोळ घालून त्याला पावडर करणं, त्याला कपडे घालणं, त्याला सगळ्या गोष्टी बॅग्समध्ये सगळं नेणं, हा एकंदरीत प्रवास जो आहे माझ्यासाठी डिफिकल्ट आहे, कारण एकटी करते आणि दीपकच्या शिफ्ट वगैरे बदलत असतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याची हेल्प मला मिळणार नाही आणि तो आता लेट येणार आहे, म्हणून मी जेवणाचं पण काही एवढं जास्त तामझाम केलं नाही, जे आहे त्यात आम्ही खाऊ. आयुषला पण मी तूप भात वगैरे देईनच. आणि तर हे जे काही सामान आणलेलं आहे ते मी हे करते, आवरावर करते, जास्त काही आणलेलं नाही आहे, जास्त काही नाही आणलेलं. मी बिलसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो एवढं यावेळेला काही खर्च वगैरे नाही आहे. हां, पण मला आयुषच्या वस्तू घेण्यासाठी थोडं अजून एक्स्ट्रा पैसे लागले, बुक्स पण त्याचे ऑनलाईन मागवायचे आहे, सो तो बाकी आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, एवढं काही हे नाही आहे. सो चला काय काय आणलं ते बघू आपण.
आयुष इथे लिटिल हार्ट्स खात होता आणि मी पटकन पहिली कुकर लावून घेतली होती, फ्रेश झाली आणि मी 10 मिनटं ना स्वतः बसलीसुद्धा नाही, लांब श्वास पण घेतला नाही आणि मला जोराची तहान म्हणजे थर्स्टी आपल्याला लागतं ना तसं मला झालं होतं, एकदम एकदम वेगळं फील झालं होतं. सो फ्रीजमधून थंड थोडंसं पाणी घेतलं, बसली मस्त निवांत अशी 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, पाणी पिण्यापर्यंतच मी बसली होती. आणि त्यानंतर म्हटली आवरूया, कारण 9:30 वाजून गेले होते. मलासुद्धा थकल्यासारखं वाटत होतं आणि काय माहिती नाही, एकदम रेस्टलेस म्हणजे थोडंसं दगदग झाल्यासारखं झालं होतं, पण ठीक आहे. आता एक अर्धा तासाने मी सुद्धा निवांत झोपेन, मला सकाळी लवकर उठायचं आहे. ह्या हेतून म्हटली चला बसूया नको 10-15 मिनटं आपण काम करूया. आणि आपलं घरातलं काम एकदम प्रेशराईज नसतं, आपण ते हळूहळू करू शकतो. त्याच्यामुळे घरातल्या कामांमध्ये आपल्याला त्रास ताणतणाव करून घेणं मला तरी योग्य वाटत नव्हतं, म्हणून मी हळूहळू, आता ऑफिसमध्ये कसं कधीकधी प्रेशर असतो, कधीकधी आपल्याला काहीतरी बॉस समोर असतो किंवा आपण बाकीच्या कर्मचाऱ्यांसोबत असतो, त्याच्यामुळे आपण अनकंजेस्टेड बसलेलो असतो कामाच्या बाबतीमध्ये. आणि घराच्या याच्यामध्ये कसं आपण हळूहळू केलं ना, म्हणजे थोडंसं स्ट्रेस न घेता हळूहळू केलं तर आणि असं थोडं मजा मस्ती करत केलं ना तर ते काम कधी फत्ते होतं कळत नाही. आणि आयुष पण म्हणतो, आयुषला बघा, मला त्याला लिटल हार्ट्स दिसले, त्याला ओरिओ दिसले, त्याला बॉनबॉन बिस्किट दिसला आणि म्हणतो thank you असं बोलून तो निघून गेला. कारण मला बघावं लागतं आहे की खाऊ जर त्याला दिसला ना मग सगळं तो मागतो, खायचं तर त्याला अजिबात नसतं, फक्त सगळं ओपन फोडून द्यायचं असतं. म्हणून मी लपून लपून मागे बिस्किट असतात ते डब्यामध्ये ठेवून देते, कारण त्याने एकदा बघितलं ना की मग सगळं खराब झालं. खायचं तर एकही नसतं, फक्त उघडून त्याच्या हातामध्ये सगळं हवं असतं. आता ह्या टाईमाला जास्त असं काही सामान नव्हतं, डिटर्जंटचं फक्त एक पावडर आणली होती, खाऊचं सामान होतं, आयन्सला पावडर आणली होती आणि डायपर्स आणले होते आणि तेलाच्या पिशव्या आणि तांदूळ, बस एवढंच आणलं होतं मी. 2000पर्यंत माझं सामान झालेलं आहे. आणि त्याचे बघा क्युटनेस, मग मला मला म्हणतो मम्मा मा बघा बघा, त्याचं म्हणून असं मम्मा पप्पी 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 दे, मम्मा पप्पी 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 दे, असं त्याचं चालू असतं. खूप भारी वाटतं अशा अशा ह्याच्यामध्ये ना वेळ कधी निघून जातो, कामंसुद्धा हातातली कधीही निघून जातात. मला बऱ्याचदा म्हणतात की ताई तुला कंटाळा येत नाही का? अजिबात नाही. स्वतःच्या घरातली कामं करायला कंटाळा का आला पाहिजे? हा एवढंच की ते बरोबर व्यवस्थित मॅनेज करून केलं ना, थोडंसं आराम करून सगळं प्री प्लॅनिंग करून केलं तर अजिबात कंटाळा येत नाही घरातल्या कामाचा. मग ती लेडी वर्किंग असू दे किंवा हाऊसवाईफ असू दे किंवा स्वतःचा व्यवसाय सांभाळून करणारी जॉईंट फॅमिलीमध्ये असू दे, कोणीही असू दे, जर हसत खेळत आनंदित जर हळूहळू सगळी कामं केली तर डेफिनेटली घरातल्या कामाचा कोणालाही कंटाळा येणार नाही. हा माझा अनुभव आहे, कारण मी एकटी एवढा घराला सांभाळून फायनान्शियली घरातल्या कामं कुणाची विदाऊट हेल्पिंग, इवन कोणीही माझ्या घरी कामाला हेल्पिंग करायला येत नाही. जसं म्हणतो खूप एक दोन जणी म्हणतात की ताई तू कामाला मावशी वगैरे लाव, एखाद दुसरं काम तुझं हलकं होईल, म्हणजे तुझं डेली व्लॉग्स पण बघायला मिळतील, तुला आयुषला पण वेळ देता येईल आणि घरातली कामं देखील करता येईल. स्वयंपाक सगळ्यात मोठा टास्क म्हणजे स्वयंपाकाचा असतो, पण मला वाटतं स्वयंपाक इझी होतो माझ्यासाठी. इतर कामं करण्यासाठी, इतर कामं मी करत करत स्वयंपाक करत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी आयुषसोबत बोलत बोलत इतर ॲक्टिव्हिटी करत असते. सो असं मी एकंदरीत ना, कारण मी ना एकदा चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर होतं ना, त्यांच्याशी मी बोलली होती आणि त्यांनी मला स्पेशली बोललं होतं की मुलांबरोबर आपण ॲक्टिव्हिटी कशा करू शकतो. आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो, घरातली कामं करतो, तेव्हा मुलांना त्या कामांमध्ये इन्व्हॉल्व करणं, आपली पण कामं होतात, आपल्याला पण तो एंटरटेन भाग वाटतो. जेव्हा आपलं मूल एखादी गोष्ट करतं, इवन साधं झाडू किंवा काहीतरी पुसलं ना, तरी आपल्याला ते भारी वाटतं की अरे यार माझं बाळ ते पाणी सांडलं तर पुसतं आहे. हे आईवडिलांसाठी खूप ते आनंदाचं असतं. सो माझ्यासाठी पण पाणी कुठे पडलं आहे किंवा काही चमचा उचलून ठेवायचं आहे, काही आणायचं आहे, कुठलं काही ठेवायचं आहे, 80 बॅगला त्याला ओपन करून त्याच्या वस्तू त्याला ठेवायला सांगते, तो एक आनंद पण असतो की आपलं मूल एक काम करायला सुरुवात लागलं आहे. म्हणजे ह्या एक ॲक्टिव्हिटीज आहेत, बाकी काम असं नाही आहे. तर ते सगळं बघत बघत आपला वेळ पण निघून जातो, स्वयंपाक देखील होतो आणि आपला आनंद देखील वाटतं की मूल आपलं काम करतं आहे. सो मी पण असं एकंदरीत अशीच कामं करत असते. त्याच्यामुळे मला असं कधीच असं स्ट्रेस आला आहे कामाचा किंवा मी बाहेरून जॉब करून आली, म्हणजे बाहेरून ऑफिसचं काम करून आली, असं मला कधीच होत नाही. कारण माझ्यासाठी हे महत्त्वाचं आहे की माझं घर कसं पॉझिटिव्ह राहील, माझं घर कसं आनंदी राहील, पुढे जाईल, मी स्वतः किती कामात बिझी राहील, हे मला फार वाटतं. त्यासोबत माझ्या मुलासोबत मी वेळ कसा घालवेन, त्याच्यासोबत कशा मी ॲक्टिव्हिटी करेन, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात असतात. म्हणून मला कधीच घरच्या कामांचा, बाहेरचा आणि त्यात मला आयांशबरोबर टाईम देताना कधीच मला असं वाटत नाही दगदग वगैरे. सो एनिवेज, आता मी ते जे पण आयांशचे स्टफ वगैरे मी काल आणले होते, मी आणि दीपकने दुकानातून घेतले होते, त्याच्यावरती सगळ्यांचे लेबल करून घेते. शाळेचं नाव, त्याचं नाव, त्याचं डिव्हिजन आणि त्याचं स्टँडर्ड, ह्या खूप मॅन्डेटरी गोष्टी आहेत ईच अँड एव्हरी.
सगळं सामान पण माझं आवरून झालेलं आहे आणि आयाशी ऑलमोस्ट मी तयारी करून ठेवलेली आहे. तर सकाळी तो शूज घालून जाईल, शूजवरती लेबल आहे, पाण्याच्या बॉटल्सवरती, कंपासवरती त्याचा ID card तयार आहे, त्याच्या बॅगवरती त्याचं नाव लिहिलं आहे आणि वॉटर बॅग तर त्याच्याकडे आहे, त्याच्यामुळे ते मी लिहेनच. एकंदरीत माझं सगळं एवढं झालेलं आहे. तर सकाळी उठून मला आता सगळं घरातलं आवरून मला हे प्रिपेअर करायचं आहे की सकाळी उठू किती वाजता, त्याच्यानंतर सुरुवात कुठून करू, त्यानंतर त्याच्या नाश्त्याचं पण मी डोक्यात ठेवलेलं आहे, पण तेवढंच नाही, आता लगभग स्टार्ट झालंय, म्हणजे आज आहे, म्हणजे स्टार्ट होतोय, बॅटरी लो झाली, ओके. <laughs> तर स्टार्ट होतोय आठवडा, त्याच्यामध्ये 4-5 दिवसाचं प्रॉपर मला नियोजन, म्हणजे काय करू शकतो काय नाही, कसं मॅनेज करू, या सगळ्या डोक्यात गोष्टी खूप चालू आहेत. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा तेच चालू आहे, गडबड वगैरे, पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी स्मूथली होतील. आणि मी अशी ही नाही, म्हणजे थोडंसं भीती वगैरे प्रकार वाटत नाहीये मला, कारण हे काहीतरी नवीन आहे माझ्यासाठी, नवीन स्वतः शिकते आहे, स्वतः अनुभवते आहे, त्यातून मज्जा मस्ती छान एन्जॉय करत ते जर्नी माझी स्टार्ट करते, तर ते पण एक छान आनंद वाटतोय मला. तर कारण का माहिती का, जेव्हा आपल्या घरात भरपूर लोकं असतात, सगळ्या गोष्टी मॅनेज करणारी असतात ना, तेव्हा थोडंसं ना वेगळं होऊन जातं. आणि जेव्हा एकट्यावरती हा प्रवास पडून जातो ना, एकट्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना, तेव्हा थोडं फारसं वेगळं नसेल पण असतं. सो let's see, तो सुद्धा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करेन. उद्या सुद्धा जे काही करणार आहे ते सुद्धा शेअर करेन. आता आयुषला पण भूक लागली, मला सुद्धा प्रचंड भूक लागलेली आहे. माझी कुकर वगैरे झाली आहे, म्हटली चला तुमच्यासोबत एवढं मी जे काही केलेलं आहे म्हणजे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. dmart, Reliance fresh या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या गोंधळून गेल्या होत्या, तर ते सुद्धा मी शेअर केलं आहे की मी कसं मॅनेज करते. आणि आयाश बघ रिक्षा तुझी काल विकत घेतली ना रिक्षा. चला व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच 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 तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला कुठेही मागे राहायचं नाही आहे. स्वतःच्या ज्या इच्छा वगैरे सगळ्या आहेत, स्वतःची स्वप्न आहेत, त्यांना कुठेतरी मला बहार द्यायचा आहे आणि त्यासाठी प्रयत्न प्रयत्न हे एकच त्याच्यावरती एकनिष्ठच काम आहे करायचंय मला. सो चला आता काय बोलते मला स्वतःला समजत नाहीये. काळजी घ्या, मस्त आनंद. बाय. हॅलो जा. Bye bye.